सर्वप्रथम दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. वैद्यकीय संस्था आणि IMA Mukhed आयोजित आज पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा. या प्रसंगी उपस्थित IMAचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कौरवार, पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहताब बबलू, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष, आमच्या संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रामराव श्रीरामे, संपादकांपैकी ज्ञानेश्वर नामदेव, ज्येष्ठ पत्रकार आदरणीय बोडके सर, जिल्हावर काम करणारे संदीपजी कामशेट्टे, सुनील पौळकर, बबलू, आमचे सर्व डॉक्टर्स, आपण सर्व बंधू भगिनींनो. सर, आज सकाळी आमचं ठरलं, मी या दोघा तिघांना फोन केला आणि लगेच इमिजिएटली हा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि तुम्ही बहुसंख्येनं आलात आणि हा सन्मान स्वीकारलात, त्याबद्दल मी तुमचं ऋण व्यक्त करतो. मागेही असा कार्यक्रम आपण एकदा डॉक्टर हेमगिरे यांच्या हॉलमध्ये घेतला होता. सर्वच मान्यवरांनी अगदी थोडक्यामध्ये वास्तववादी भाष्य केलेलं या ठिकाणी. पत्रकार आणि डॉक्टर यांचं अभेद्य नातं आहे. खींचो न कमान को ना तलवार निकालो, जब तोफ मुकाबिल हो तो अखबार निकालो, हा शेर सर्वश्रुतच आहे. तर मलाही 40 वर्ष झालेत पत्रकारिता काल, आज आणि उद्या ह्या तिन्ही स्टेजेसमधून मी बाहेर येतोय. बोडके सरांनी बऱ्याच गोष्टी मांडल्या. सर, जगामध्ये बदल 3 प्रकारे होतात. पहिला बदल होतो शब्दांनी. तुमच्या लेखणीतल्या तुमच्या nib, power empowered in nib is a pen, तुमच्या निबमधली ताकद is a pen. दुसरा बदल होतो अश्रूने. आपलं छोटं मूल नातू रडला की आपण बदलतो. आणि तिसरा बदल होतो रक्ताने. भारताच्या आजूबाजूला पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार, परवा नेपाळ, व्हेनेझुएला, काय चाललंय ते तुम्ही रोजच वाचताय तुम्ही. पण पत्रकारांच्या शब्दांमुळं तुम्ही लिहिलेल्या त्या लेखणीतून दिलेल्या शब्दांचं जे सामर्थ्य आहे, एक सत्ता उलटून टाकायचं सामर्थ्य तुमच्यामध्ये.
शब्द दवा है, शब्द दुआ है, शब्द दावा भी है. शब्दांमुळे मंगल आणि शब्दांमुळे दंगल, शब्दांचे हे जंगल जागृत असावे. तुमच्यापैकी बरेच जण शब्दप्रभू आहेत. काही काहींचं ड्राफ्टिंग तर अगदी म्हणजे इतकं सुंदर असतं की एकदा नाही दोनदा दोनदा तीनदा तीनदा ते आपण वाचतो. बाळशास्त्री जांभेकरांबद्दल तुम्ही बोलले, मी बोलत नाही, पण अत्यंत चाणाक्ष बुद्धिवान. बोडके सरांनी एक मुद्दा मांडला, त्यांना आयुष्य कमी मिळालं, तुकाराम महाराजांना कमी मिळालं, स्वामी विवेकानंदांना कमी मिळालं, छत्रपती शिवाजी महाराजांना कमी मिळालं. किती जगला, तुमच्या आयुष्याची लांबीपेक्षा खोली किती प्राप्त झाली याला हे मोल आहे. आणि त्यांच्या स्मरणार्थ आज हा कार्यक्रम घेतोय. याच्यासाठी आमचा श्रीहरी डॉक्टर रामराव कैलास सकाळपासून झटत आहेत. श्रीहरीने अगदी बॅग, सर तुम्ही शबनम म्हणलात, आता बॅग आली, मी त्याच्या पुढचं जाऊन म्हणेल की बॅगमध्ये तुमचा लॅपटॉप यावा, कारण this is going to be e पत्रकारिता. आता ई पत्रकारितेचा जमाना आहे. स्वातंत्र्याच्या अगोदरचं काळ वेगळा होता. टिळकांची पत्रकारिता, आत्रेंची पत्रकारिता, म्हणजे ती काय पत्रकारिता होती. आणि त्या काळी प्रिंट करणं कडकट्ट कडकट्ट, आजही ते मला वाटतं शिवाजीराव तुम्ही यांचा तो इतिहास आहे, इथंच आहेत ते. तर कडकट्ट कडकट्ट करणारी पत्रकारिता, नंतर आली डिजिटल. आता वेबसाईट ओपन केली की you will get multiple papers. आणि उद्याचं आव्हान आहे ChatGPT, artificial intelligence. Artificial इंटेलिजन्समध्ये काय काय बदल होतील आणि चॅलेंजेसला सामोरं जायला तयार राहायचं आहे. If not updated will be outdated. Me doctor आहे आणि मी जर 40 वर्षापूर्वी शिकलेलं लिहित राहिलो तर माझ्याकडे कोणी येणार नाही. तसं आपले पत्रकार अपडेट होत आहेत. जुन्यांपेक्षा आता नवीन मुलं टेक्नॉलॉजी घेऊन येत आहेत. चॅट जीपीटीत काय काय घडेल संदीपराव काही सांगता येतं का? DeepSeek, what is DeepSeek? मला वाटतं तेही देशासमोरचं एक आव्हान आहे. तुम्ही चॅट जीपीटीवर दर्पण दिन टाका, एक पेज एका मिनिटात येतं. म्हणजे हे पत्रकारितेचं समोरचं आव्हान आहे. डॉक्टर कौरांनी बऱ्याच अपेक्षा व्यक्त केल्या, पण आजचा पत्रकार, तुम्ही कोविडमध्ये केलेलं कार्य, संदीप अध्यक्ष असताना पत्रकारांचा विमा काढला, गेल्या वर्षी आपण पत्रकारांचं आरोग्य तपासणी केली. बोडके सर, या देशामध्ये डॉक्टर आणि पत्रकार सदैव भयभीतच जगत आहेत. डॉक्टरांचं आयुष्य 59-60च आहे. तणाव तणाव तणाव. आता आमचं तर असं झालंय की तणाव से हो गई है दोस्ती किस कदर, तणाव होता है तणाव नहीं होने पर. मला जर आज टेन्शन नाही आलं तर त्याचं टेन्शन मला येते.
कोविडमध्ये काळ, बॉम्बब्लास्टमध्ये तुम्ही जाता, शोध पत्रकारिता, क्रीडा पत्रकारिता, वैद्यकीय पत्रकारिता, मला असं वाटतं बिझनेस पत्रकारिता, पत्रकारितेचे भिन्न भिन्न अंग आज आपण समाजात पाहतोय. पण आजही सकाळी उठल्यानंतर समजा मला पेपर वाचायला उशीर झाला की लगेच मी किशोरला फोन करतो, अरे बाबा पेपर नाही आला, माझं काहीतरी चुकल्यासारखं वाटणं, तो खरा वाचक. बोडके सरांची खंत आहे, सर आजकाल साहित्यिकाला पुरस्कार मिळतात, साहित्यिक म्हणाले पुरस्कार नको, वाचक वर्ग द्या. Is it fact? तर ही अशी परिस्थिती आहे. पत्रकार, आज मुखेडची पत्रकारांची संख्याही 50-60च्या जवळपास आहे. सर्व म्हणजे भिन्न अंगातले जरी असले तरी पत्रकार हा मुखेडच्या चळवळीचा सगळ्यात मोठा दुवा आहे. माझ्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझं सर्पदंश कार्य गल्ली टू ग्लोब नेण्यामध्ये निरपेक्ष भावनेनं तुम्ही सहकार्य करणारे पत्रकार आहात आणि credit, I always give credit to you. निरपेक्ष भावनेनं डॉक्टर तुम्ही निरपेक्षचं बोललात, पण आता माझं स्वतःचंच उदाहरण देतो की निरपेक्ष भावनेनं तुम्ही इथलं सत्कार्य, जे जे चांगलं कार्य आहे, मी असं म्हणेल बोडके सर, संदीप, की पोलीस हे न्यायालय असतं आपल्या देशाचे. तुमच्यापैकी बरेच जण वकील आहेत, सुनील आहे, संदीप आहे, JMFC आहे, सिनियर डिव्हिजन आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, there is a high court and supreme court. पण याच्यापेक्षाही साधं सोपं सरळ न्यायालय कुठलं असेल तर पोलीस आणि नंतर पत्रकारांचं दालन. एखाद्या ठिकाणी सातत्यानं अन्याय होत असेल आणि दुसऱ्या दिवशी जर तुमची लेखणी चालली तर त्याला तातडीचा न्याय मिळतो. आणि या देशामध्ये आपली लोकशाही जगातली प्रगल्भ लोकशाही, हे विधान मी विचारपूर्वक करतो की 78 वर्ष आपल्या लोकशाहीचं आयुष्य राहण्यासाठी, ही टिकण्यासाठी आजूबाजूला काय चाललंय हे टिकण्याचं एक कारण इतर कारणांसोबत सजग पत्रकारिता हे आपल्या पत्रकारितेचं एक मोठं हे आहे की या देशातली पत्रकारिता सजग आहे की भल्या भल्यांना हादरून टाकणारी, भल्या भल्यांना उकरून फेकणारी, JCB सारखं उकडून फेकणारं सामर्थ्य या पत्रकारितेमध्ये असतं. आणि लोकशाहीच्या शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था आणि मीडिया या स्तंभातलं हे सगळ्यात मोठं मीडियाची जी पॉवर आहे, म्हणून भारताची लोकशाही टिकू नये बरं का. हे पण विधान मी फार विचारपूर्वक करतोय. पत्रकारांचं आरोग्य, मला आता कांबळे सर आणि संदीपराव म्हणाले की सर आम्हाला अजून आरोग्याचा कॅम्प घ्यायचा आहे. गेल्या वर्षी आम्ही दोघं बरेच डॉक्टर होतो, कुणालाही आजार निघू नये हे मी प्रार्थना करतो. आपण पुन्हा कॅम्प घेऊयात, निघालाच तर त्याला उपचार करूयात. Prevention is better than cure, always prevention is better than cure. प्रिव्हेन्शनचे सगळे माध्यमं डॉक्टर कोरवारनी सांगितले, त्यामुळे मी त्याविषयी भाष्य करत नाही. पण मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही आम्हा डॉक्टरांना सदैव सहकार्य करताय. आमचं श्रीहरी, आमच्यातही डॉक्टर आता काही डॉक्टर आहेत, काही राजकीय क्षेत्रात आहेत, सर्व क्षेत्रात आहेत. त्यांनाही तुम्ही श्रीहरीलाही भरभरून आशीर्वाद द्यावा. त्याच्या बॅगचं रहस्य कदाचित त्याच्यातही दडलेलं असेल. खरं बोलायला लागलो ना, पण जे I am really impressed की आता पत्रकार बरेच जण माझ्या वयाचे आहेत, काही माझ्यापेक्षा लहान आहेत, म्हणजे मला खूप माझा आदर करतात आणि नेहमी सन्मान तुम्ही यथोचित करता. माझ्या वाढदिवसाला भरभरून पत्रकार संघ येत असतो. तुमचं ऋण व्यक्त करावं तेवढं थोडकंच आहे. आणि नवीन आता पिढीला समोर जात असताना मागं यमाजी मालकरांचा कार्यक्रम घेतला होता, बोडके सर तुम्ही होतात, तुम्ही जवळपास सगळेच होते, की पत्रकारिता काल आज आणि उद्या. मी त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष काहीतरी होतो. तर आता आजची पत्रकारिता आणि उद्याची पत्रकारिता, let us be updated, let us be upgraded, असं मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आता तुम्ही सगळ्यांनी अगदी लॅपटॉपची पत्रकारिता जरूर सुरू करावी. आपले पत्रकार आहेत, काही जिल्हास्तरावर आहेत, काहींना आधी स्वीकृती कार्ड प्राप्त व्हावं अशी शुभेच्छा देतो. ज्ञानेश्वर डोईजड, नामदेव एलकटवार संपादक आहेत, तुमच्यापैकी संपादक व्हावं. अजून एक खंत आहे सर की आपल्याकडे इंग्रजी माध्यमांचा पत्रकार नाही आहे. त्याच्यासाठी शेखर कोणी एखादा इंग्रजीचा प्राध्यापक किंवा अजून कोणी काही तयार होत असेल, कारण गेटवे ऑफ इंडिया जसं ते 1916ला बांधलं त्या इंग्रज राजासाठी, तसं gateway of the world is a English. तर इंग्लिश पत्रकारिता आली तर त्यानिमित्तानं इंग्रजी पेपर यायला लागतील. आमचं दोन गोष्टी राहून गेल्या, तुम्ही निरोप कळवा की आमच्या जामच्या कानगुलेचा सन्मान झाला. Actually I regret for that, हाही विसरला श्रीहरी. आणि संगेवार कुटुंब मला वाटतं 50-60 वर्षापासून आणि तो हाफिज पत्रकार फोटो काढणारा, ह्यांचे कार्य सकाळी सायकलवर हिंडणारे मुलं, थंडी असो पाऊस असो, ते दारोदारी पेपर देतात. आणि म्हणून आज सुदृढ समाज घडवण्याचं मोठं कार्य पत्रकारांच्या हातून होत असतं. क्षरवाङ्मय आणि अक्षरवाङ्मय. अक्षर म्हणजे आपली भगवद्गीता, भागवत, ज्ञानेश्वरी रोज वाचतो आणि रोज आपण लाल वस्त्रामध्ये वंदन करून ठेवतो. क्षरवाङ्मय असलं तरी क्षरवाङ्मय हे बदलतं वाङ्मय असतं, पण सर इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फेसबुक, व्हॉट्सॲप, काय काय नाही आहे, टेलिग्राम, एक्स, इन्स्टा. मला असं वाटतं की झेन जी नेपाळचं सरकार उलटून फेकलं तर हे खरं म्हणजे सोशल मीडियामध्ये आता किती बरं किती बुरं हा वेगळा विषय राहील, पण हे पत्रकारांचं जे माध्यम आहे ते जगामध्ये परिवर्तन करू शकतं. तर ही एवढी शक्ती या 2 महिन्यातल्याच घटना आहेत या, की झेन जी आता आपण आता कुठल्यामध्ये आहोत, आता आपण नाही, आता नवीन सुरू झालं ना 2025 पासून, तर नाही आपला जन्म त्याच्या अगोदर झालेला आहे, पण आता पुढं जन्मणारे आपली जी मुलं आहेत they are from Gen Z. आता झेन अल्फामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. तर हे असं हे पत्रकारांचं फार मोठं विश्व आहे. तुमच्या आरोग्याला शुभेच्छा देतो आणि पत्रकार दर्पण दिनाच्या तुमच्या लेखणीला भरभरून शुभेच्छा देतो. तुम्ही आलात, हा सन्मान स्वीकारलात, श्रीहरीलाही धन्यवाद देतो. मी त्याला म्हटलं की तू एकटा करू नको, आपण सगळे मिळून करू. मग दोघा तिघांना मी बोललो आणि हा कार्यक्रम घाईघाईत का असेन आपण तुम्ही त्याचा स्वीकार केलात, त्याबद्दल ऋण व्यक्त करावं तेवढं थोडकंच आहे. तर पुनश्च आपण असंच भेटूयात. पत्रकार आणि डॉक्टर हे नातं बोडके सर अभेद्य ठेवूयात. सहकार्य तुमचं लाभत आले ते भविष्यातही लाभेल अशी आशा मी व्यक्त करतो. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्षाची सुरुवातच पत्रकार दिनानं होत असते, तर त्यामुळं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.